नामांकन दाखल करण्यास अवघे 2 दिवस उरले असतानाच भंडारा जिल्ह्यात राजकीय समीकरणं ढवळून निघताना दिसत आहेत. भाजपामध्ये उमेदवारीवरून असंतोषाचा भडका उडाला असून पक्षातील बंडखोरीने नेत्यांची झोप उडवली आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या तरी आलबेलचे वातावरण असल्याचे दिसते. भंडाऱ्यातील नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून सुरू झालेली नाराजी आता जिल्ह्यातील तुमसर आणि पवनीपर्यंत पसरली आहे. अवघ्या 20 दिवसात भाजपातील दोन पदाधिकाऱ्यांनी पक्षाला रामराम ठोकला, तर एकाने पदाचा राजीनामा दिल्याने भाजपमध्ये खळबळ माजली आहे. भाजप महिला जिल्हा उपाध्यक्ष कल्याणी भुरे यांनी महिलांना पक्षात स्थान नसल्याचा आरोप करत भाजप सोडत शिंदे सेनेचा झेंडा हाती घेतला. त्यानंतर प्रदीप पडोळे यांनी बदललेल्या धोरणांवर नाराजी व्यक्त करत पदाचा राजीनामा दिला. तर पवनीच्या प्रसिद्ध डॉक्टर विजया नंदुरकर यांनीही पक्ष सोडला. या मालिकेमुळे भाजपातील अंतर्गत ओढाताण शिगेला पोहोचली असून वरिष्ठ नेते आता नाराज कार्यकर्त्यांच्या मनधरणीला लागले आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीत मात्र अद्याप शांततेचे पडघम वाजताना दिसत आहेत.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.